नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा पटेल भाऊ. आपलं मायराणी अहिराणी चॅनलचा बुलेटिनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. मित्रो, आज बुलेटिनचा महत्त्वाचा विषय आहे कारल्याची बाग फुलवणाऱ्या शेतकऱ्याचा चेहऱ्यावर फुललं हास्य. मित्रो, हे क्षेत्र आपण जे पाहत आहात हे क्षेत्र आहे कुकावल या गावातील एक सधन शेतकरी विकास भाईदास पाटील यांचा शेतातील हे शेत हे चित्र आपण पाहत आहोत. मित्रो, फक्त प्रखर इच्छाशक्ती असेल तर आपण या काळ्या मातीचा उदरातून म्हणजे काळ्या मातीच्या पोटातून आपण काहीही सोनं पिकवू शकतो. या गोष्टीला अनुसरून विकास भाईदास पाटील आणि यांची मेहनत जी आहे आणि यांची लगन ही जी आहे ती आपल्याला या शेताचा हिरव्या सोन्यातून दिसत आहे. मित्रो, जर पाहायला गेलो तर या क्षेत्रामध्ये जे तुम्ही आता कारले पाहत आहेत या क्षेत्रामध्ये या शेतकऱ्यानं अगोदर मिरची या पिकाचं उत्पादन घ्यायचं ठरवलं होतं. मात्र आकस्मिक जे म्हणतो आपण नैसर्गिक आपदा त्या प्लॉटवरती आली, म्हणजेच मिरचीचं जे पीक होतं ते पूर्णतः नष्ट झालं. त्यामुळे आता या शेतकऱ्यानं या ठिकाणी कारले लावण्याचा संकल्प केला आहे आणि त्यांनी ही पा बाग लावून फुलवली देखील आहे. मित्रो, आपल्याला हे जे आता पाहायला मिळत आहेत हे क्षणचित्र आपण पाहतो आहे हे त्यांच्या शेतातील आहेत. विविध खतांचा वापर त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आतापर्यंत पन्नास ते साठ हजार रुपये या बागेवरती खर्च केलेला आहे. मात्र त्यांनी उत्पादन देखील त्या जुरीचं घेतलेलं आहे की त्यांना आतापर्यंत तीस ते पस्तीस क्विंटलपर्यंत कारले आलेले आहेत आणि त्यानंतर ही बाग अजून चालणार आहे. म्हणजे या शेतकऱ्याची इच्छाशक्ती आपल्याला जाणवते. बघा, या ठिकाणी मी तुम्हाला या क्षणचित्रामध्ये पूर्णपणे कारले आणि त्यावर लागलेली जी फुल्लर आहे ती मी दाखवतो आहे. आणि या परिस्थितीला सामोरे जाऊन या शेतकऱ्यानं नवचैतन्यानं ही बाग फुलवल्याचं आपल्या लक्षात येतं. आणि शेतकऱ्याच्या मेहनतीला आपण काय म्हणणार हो, कारण शेतकऱ्याची मेहनत ही काळ्या मातीचा उदरातून काढलेल्या सोन्यालाच खरंच माहिती असते. मित्रो, पूर्णतः हा प्लॉट आपण पाहिल्यावर अतिशय आनंद होतो. मित्रो, या बागेमध्ये आपल्याला या बघ हे बघा ठिबक केलेली दिसते. बारा एम एमची ठिबक आहे. या ठिबकाद्वारे पाणी दिलं जातं. अशा शेतकऱ्याला आपण शतशः नमन करतो आणि आपलं आजचं बुलेटिन इथेच संपवतो. मी पटेल भाऊ विदा घेतो.